नमस्कार, स्वागत आहे तुमचं कल्चरल स्पाइसमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक पारंपरिक असा नाश्त्याचा प्रकार, सुकट आणि भाकरी, पण थोड्याशा वेगळ्या स्टाईलमध्ये. आपण आज सुकट भाकरी बनवणार आहोत, पण टॅको स्टाईलमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे की टॅको स्टाईलमध्ये तुम्ही सुकट आणि भाकरी कशी प्रेझेंट करू शकता, ॲज अ पार्टी स्टार्टर म्हणून पण एन्जॉय करू शकता. तर आपण लगेचच सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. त्यासाठी आपण पहिले साहित्य बघूया. तर इथे मी एक कप सुकट घेतलेली आहे बघा, जवळा सुद्धा बोलतात ह्याला, ही बारीक सुकट आहे. तर एक कप सुकट, इथे एक कांदा, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, सात आठ कढीपत्त्याची पानं, इथे एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि हा एक चमचा घरगुती मालवणी मसाला, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन तीन आमसुलं आणि फोडणीसाठी एक टेबलस्पून इतकं तेल. तर गॅस ऑन करून मी पॅन गरम करत ठेवला आहे. तर पॅनमध्ये आपल्याला सुकट मंद गॅसवर फक्त थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एक दोन मिनटं सुकट परतून झाल्यावर मी तिला स्ट्रेनरवर काढून घेतेय. तुमच्याकडे चाळण असेल चाळायची त्यावरही तुम्ही काढू शकता आणि आपल्याला चाळून घ्यायची आहे सुकट, सो that असा कचरा वेगळा होतो सुकटमधून. तर चाळून झाल्यानंतर आपल्याला ही सुकट निवडायची आहे, कारण त्यामध्ये मातीचे खडे, रेतीचे खडे असू शकतात. सो that व्यवस्थित निवडून घ्यायची आहे आपल्याला ही सुकट आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे ती आपल्याला, सो that त्यातला काही कचरा, डर्ट वगैरे असेल ते पाण्यामध्ये निघून जाईल. इथे आपली सुकट भिजेपर्यंत मी कांदा, टोमॅटो, लसूण सगळं बारीक चिरून घेते इथे. आता सेम पॅनमध्ये एक टेबलस्पून इतकं तेल टाकलं मी आणि त्यामध्ये आता बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्ता टाकून थोडासा परतून घेतला. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा आता ब्राऊन झाला आहे. त्यामध्ये टोमॅटो टाकून परतायचा आहे. टोमॅटो आपला शिजला की त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला, धना पावडर हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे.
मसाला भाजताना खाली लागू नये, करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा बघा, आता आपल्या मसाल्याला इथे तेल सुटलं आहे. या स्टेजला ही भिजत ठेवलेली जी सुकट आहे ती व्यवस्थित पिळून घ्यायची आहे आणि मसाल्यामध्ये ॲड करायची आहे. आता ही सुकट मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्याला एक अर्धा ग्लास. त्याच्यानंतर दोन तीन कोकम टाकून आपल्याला ही सुकट शिजू द्यायची आहे एक पाच ते दहा मिनटं. सो मी आता इथे झाकण लावते पॅनला आणि पाच दहा मिनटं सुकट शिजू देते.
तर इथे आपली सुकट शिजेपर्यंत मी भाकरी करून घेतेय.
तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे भाकरी करायला आणि गरम पाणी ॲड करून मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे भाकरीसाठी. ह्या बघा, आता मी भाकरी थापून घेतेय. अगदी छोट्या छोट्या टॅको साईजच्या भाकरी थापतीये मी इथे. एका बाजूने पाणी लावून भाकरी व्यवस्थित भाजून घेतली मी इथे पॅनवर. दोन्ही साईडने भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे तव्यावरच. ह्या बघा, अशा प्रकारे छोट्या छोट्या टॅको साईजच्या तांदळाच्या भाकरी माझ्या तयार आहेत. तोपर्यंत आपली सुकट पण इकडे दुसऱ्या बाजूला मस्त शिजली आहे. कोथिंबीर टाकून घेते मी त्यामध्ये. आता आपण जे टॅको साईजच्या भाकरी बनवल्या होत्या ती भाकरी अशा प्रकारे सुकटीवर प्रेस करून घ्यायची आहे दोन्ही साईडने, सो that त्याचा मसाला भाकरीला लागेल आणि त्याचा फ्लेवर टॅकोमध्ये छान उतरेल. आता ती भाकरी तव्यावर थोडंसं तेल टाकून दोन्ही बाजूनी छान परतून घ्यायची आहे. आता त्याच्यावर ही मी मँगोची चटणी, कच्च्या मँगोची चटणी बनवली होती ती लावून घेते, कारण आंबट आणि तिखट हे कॉम्बिनेशन फिशसाठी छान लागतं. त्यावर सुकट पसरवून घेतली मी. आता त्याच्यावर कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि हे टॅकोज असे फोल्ड करायचे आहेत. चमच्याच्या मदतीने तुम्ही करू शकता, हाताला भाजत असेल तर. तर अशा प्रकारे प्रेस करून दाबून ते भाजायचे आहेत उलटण्याच्या मदतीने.
एका बाजूने क्रिस्पी भाजून झाले की दुसऱ्या बाजूने पण त्यांना परतून भाजून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत, सो that आपले टॅकोज दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होतील. अशा प्रकारे आपली सुकट भाकरी टॅकोज तयार आहेत. मी अशा पद्धतीने अजून टॅकोज बनवून घेतले. गरमागरम स्पायसी टॅकोज आपले तयार आहेत. हे बघा किती छान शेप होल्ड केला आहे आपल्या ह्या भाकरी टॅकोजनी. आणि हे टँगी, स्पायसी, क्रिस्पी असे हे टॅकोज खायला खूप छान लागतात. हे तुम्ही नेहमीच्या पद्धतीने सुकट भाकरी असंही खाऊ शकता आणि टॅकोज पद्धतीने सुद्धा एन्जॉय करू शकता. अशा अजून रेसिपीजसाठी मला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका.